मंडळी नमस्कार मॅडम नमस्कार मी प्रफुल्ल कापसे राहणा हिवरा दर्णे तालुका कळम जिल्हा यवतमाळ आणि आज मी आहो माझ्या घरच्या शेतामध्ये आणि ही जी शेती केलेली आहे ही एस आर टी पद्धतीने सगुना रिजनरेटिव्ह टेक्निक या पद्धतीने इथे शेती केलेली आहे जे की आता आपण पाहू शकता हे जे शेतामध्ये आता जुने हे बूड दिसत आहे हे जुन्या तुरीचे धसकट आहे जिथं या बेडवर मागच्या वर्षी तूर होती आणि ह्या बाजूच्या बेडवर होती सोयाबीन आणि या सोयाबीनच्या बेडवर आता आपण वाही केली नाही उन्हाळ्यामध्ये आणि याच्यावर सोयाबीनच्या बेडवर तूर लावलेली आहे आणि तुरीचा बेड हा मोकळा राहिलेला आहे कारण सोयाबीनला भावभाजी नसल्यामुळं मधामध्ये आंतरपीक काही सोयाबीन घेतलं नाही तर मंडळी ही माझी शेती आहे एस आर टी पद्धतीने लागवड केलेली आणि आज माझ्या शेतामध्ये व्हिजिट दिलेली आहे संगीताताई सव्वा लाखे यांनी त्यांचं जर परिचय करून द्यायचं झालं तर संगीताताई दीपकराव सव्वाला हे त्यांचं नाव आहे हे यांचं शिक्षण हे एम एस सी अॅग्री अँटोबॉलॉजीस्टमध्ये झालेलं आहे गोल्ड मेडलिस्ट आहे त्या आणि कीटकशास्त्रज्ञ म्हणून त्यांचं सध्या एक नाव आहे त्याच्यानंतर त्या विदर्भ बायोटेक लॅबच्या संचालिका आहेत सोबतच त्या अध्यक्ष आहे व्ही बी एल ॲग्रिकल्चर रिसर्च अँड हेल्थ ऑर्गनायझेशन यवतमाळच्या त्या अध्यक्ष आहेत मंडळी बरेच दिवसापासून मॅडमसोबत तीन चार वर्षापासून जेव्हा शेतीमध्ये काही अडीअडचणी येतात शेतीमध्ये मर येते शेतीमध्ये जेव्हा बुरशी येतात त्यावेळेस मॅडम सोबत मी फोनवर कॉन्टॅक्टमध्ये राहतो आणि मॅडम गाईडलाईन देत राहतात त्या हिशोबाने त्या गोष्टी आता टेंशन वगैरे आम्ही करत राहतो तर सर्वप्रथम मंडळी जास्त वेळ न जाऊ देता आज त्या अनॅसी शेतामध्ये आल्या आहेच तर त्यांच्याकडून आपण इतंभूत पद्धतीने बारीक सारीक ज्या काही जैविक औषधाच्या गोष्टी आहे आपल्या शेतीमधल्या त्या सगळ्या आपण जाणून घेऊ बऱ्याच शेतकऱ्यांचे मला फोन येत राहतात मग ट्रायगोडोरमाचं ड्रेंजिंग करतो मग त्याच्यात काही शेतकऱ्यांचे प्रश्न येतात की बाबा त्याच्यात खत टाकू का काही जे येतात औषधी टाकू का तर या छोट्या छोट्या ज्या गोष्टी होत्या मंडळी हे तुम्हा लोकांचे जे प्रश्न होते हे सगळे प्रश्न घेऊन आज मी तुमच्या प्रश्नांच्या उत्तरासाठी मॅडमकडून आपण त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत तर सर्वप्रथम मॅडम थोडं हे जे जैविक औषध आणि जैविक शेती हे काळाची कशी गरज आहे लागते अखेर एंथामॉलॉजिस्ट आणि विदर्भ बायोटेक लॅबची संचालित संचालिका आज कापसे साहेबांच्या <laughs> शेतात त्यासाठी चालले बरेच बरेस वर्षापासून चालू होतं की आमच्या इथे व्हिजिट द्या वगैरे तर हे आपल्या सगळ्या औषधी वापरतात इथे जी तूर तुम्ही बघत आहे मध्ये मुख्यतः उधळणे प्रकार किंवा व्हील ज्याला म्हणतो आपण तर त्याच्या संदर्भातच आपण आज जास्ती बोलूया तर जैविक औषधींचा उपयोग विल्पसाठी म्हणजे उधळण्यासाठी कसं कमी करता येईल तर बऱ्याच शेतकऱ्यांना आता माहिती पण आहे की याच्यामध्ये ट्रायकोडोमा विरिडी ट्रायकोडोमा हरजनम आवश्यक आहे जो व्हील कमी करतो उधळणे कमी करतं पण सध्या सोबतच आपल्याला होमनीचा पण प्रादुर्भाव दिसतोय म्हणजे हुमणी आणि उधळणे म्हणजे उधळणे म्हणजे हा फंगसचा रोग म्हणजे बुरशीपासून येणारा रोग आहे आणि हुमणी ही अळी आहे तर दोन्ही याला आपल्याला कंट्रोल करायचं आहे ड्रेंचिंग करून म्हणजे मातीमध्ये आपल्याला ह्या सगळ्या औषधी टाकायच्या शेतीमध्ये तर याच्यामध्ये ट्रायकोडर्मा एकरी एक ते दोन किलो आवश्यक आहे आणि मेटारिझम एकरी एक ते दोन किलो या दोन्ही गोष्टी अतिशय आवश्यक झाल्या कारण हुमणी अळी नंबर वन पेस झालेली आहे पूर्ण महाराष्ट्रात सगळीकडे हुमणी अळीचा प्रादुर्भाव दिसतो आहे बरेचदा असं होतं की रोग नाही आले पण हुमणी अळीच मुळा कापत कापत चाललेली आणि किलोमीटरमध्ये जाते परत। में में ती परत म्हणजे आज काही शेतकरी म्हणतात आमच्या शेतात हुमणी नाही आहे त्यामुळे मी काही मेटॅनिझम टाकत नाही पण ती अळी तुम्हाला माहितीच नाही ती महिन्याभरात तुमच्या शेतात जमिनीतनं खालूनच दुसऱ्या शेतातनं येणार तर तुमच्या इथे जर मेटरिझम असेल त्या जमिनीमध्ये मेटरिझम असेल तर हुमणी अळीला तिथे अटकाव होईल म्हणजे तिच्यावर त्याचा मेटरिझम त्याच्यावर क्रिया करेल आणि कमी करायचा प्रयत्न होतो मॅडम थोडं थांबवतो तुम्हाला तर मग हे जे आता आपल्याला ड्रिंकिंग करायचं आहे हुमणी अळीसाठी आणि जमिनीतल्या पुरशेसाठी तर हे आता पीक लागवड जनरली आमच्या भागामध्ये किंवा सर्वच भागामध्ये खरीपची पेरणी हे जून महिन्यापासून चालू होते तर ती कधी करायला पाहिजे आणि कशी करायला पाहिजे किती घ्यायला पाहिजे गेले सात आठ वर्षात म्हणजे माझा आता बत्तीस वर्षाचा अनुभव आहे त्याच्यात एक लक्षात आलं की आपण सगळं काही अळ्या दिसल्यावर रोग दिसल्यावरच खूप सारे औषधीवर नुसतं मारा करतो पण हे सगळे रोग म्हणजे जसं आता बुरशी जी येते आहे किंवा हुमणी येते आहे ही काही अचानक येत नाही दोन तीन महिन्याच्या प्रक्रियेनंतर ते झाड आपल्याला वाळताना दिसतं आणि म्हणून आपल्याला पेरणी करताना एकदा ड्रेंचिंग अतिशय आवश्यक आहे ज्याच्यामध्ये मी माझ्या शेतकऱ्यांना सांगत आलेली आहे की ट्रायकोडर्माचं ड्रेंचिंग आवश्यक आहे मेटारिझमचं आवश्यक आहे आणि अजून एक सोळा ऑर्गॅनिझमचं आपलं मायक्रोबायोमिक्स आहे व्ही बी एल मायक्रोबायोमिक्स हे मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगते एक एक किलो टाकून तुम्ही व्हा तर याचे फायदे जे पहिल्या महिन्यातलं जे नुकसान होतं ते आपोआप ते रिमूव्ह करतं म्हणजे कमी करतं इवन तुरीवर तुम्हाला अळी पण नाही दिसत हे ज्यांनी केलेलं त्यांना बरं हे ड्रिंकिंग पीक निघाल्यानंतरच किती दिवसांनी करायचं पेरणी करता तेव्हाही तुम्ही ड्रेंचिंग करू शकता कारण तोच मजूर ते टाकू शकतो अच्छा म्हणजे म्हणजे समजा आपण आता तूर आपण डोबली आणि टोकन केल्यानंतर त्याच्याच मागे आपण कोरड्यामध्ये ड्रिंकिंग करू शकतो का कोरड्यामध्ये नाही तुम्ही टोकन केल्यानंतर जसं तूर लावलेली आहे तूर लावल्यानंतर पाणी देतो ना आपण ती उगवण्यासाठी तर पाणी देताना तुम्हाला त्याच पाण्यात हे टाकून ड्रेंचिंग पण ड्रेंचिंग करायचं म्हणजे दोन्ही करतात म्हणजे पीक लागुडी निघाल्यानंतरच आपण त्या गोष्टी करणं सोयीचं जाऊ शकतो बिलकुल आणि ज्यांच्याकडे व्यवस्था आहे किंवा ज्यांना जास्त इंटरेस्ट घेऊन शेती करायची आहे बेड त्यावेळेस बेडवर हे करून टाकायचं रिकाम्या जागेमध्ये बेडवर काही लावायच्या अगोदरच आणि त्याच्यावर पाणी देऊन टाकायचं ओके आणि आता हे जे हुमने विषय तुम्ही सांगितला मॅडम की जे किलोमीटर ना चालत राहते आणि अंदरूनच जमिनीमधून ते खात राहते आणि त्याच्यानंतर पीक जेव्हा मरायला सुरुवात होते जेव्हा उखरून आपण खाली पाहतो मंडळी त्यावेळेस त्या अळ्या दिसते असते त्या तर या वर्षी खूपच जास्त प्रमाणामध्ये काही काही भागात पिकं नष्ट झाले तर मॅडमचं म्हणणं असं आहे मंडळी की आपल्याला अगोदरपासूनच तयारीत राहावं लागते जसं पीक लावायच्या अगोदर म्हणणा किंवा पीक ला। नंतर जेव्हा हुमने वाडी दोन महिन्यानं तीन महिन्यानं दिसते आणि त्यावेळेस जर आपण करतो म्हटलं तर मग तेवढा हिवा आ, आता या यावर्षी आपण सांगू एक महिना पाऊस होता तर तुम्हाला चांगली बोटभर सी आकाराची अळी दिसली याचा अर्थ ती या वर्षीची नाही आहे हा ही अळी आधीची आहे जिचा बारा महिन्याचा सा लाईफ सायकल आहे हुमणी अळीचा ही एकच अळी अशी आहे की बारा महिने असते म्हणजे दहा महिने अळी एक महिना कोशावस्था आणि एक महिन्याच्या जवळपास बिटल म्हणजे भुंगा अवस्था तर नवीन भुंगे जेव्हा पाऊस पडल्यावर येतात तर त्या भुंग्यांचं तर अंड अवस्था आणि म्हणजे जे अंडे देतात दे ते जिथे कुठे कचरा आहे कच्च शेणखत आहे वाळलेला जिथे जिथे मटेरियल आपल्या शेतात तिथे ते अंडे देतात कारण त्या छोट्याशा अळीला लगेच खायला तिथे पाहिजे असतं तर ते अशा ढिगांच्या ठिकाणी अंडे देतात मग तुम्हाला जी जून जुलैत अळी दिसली ती अळी सी आकाराची दिसत आहे याचा अर्थ ती नऊदा महिन्याची अळी आहे बापरे म्हणजे ही पाण्यामुळे वर आली आणि सगळीकडे पसरली म्हणून आपल्याला यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात अळ्या दिसत होत्या कारण पाणी खूप होतं जमिनीत अच्छा म्हणजे मॅडम आता समजा या वर्षी जर पाहतो म्हटलं तर जमिनीमध्ये मग खूप मोठ्या प्रमाणात अळ्या आहेत खूप मोठ्या प्रमाणात खूप बरोबर आणि त्याला आता कुठंतरी जसं आता हे पिक आहे तर हे पिकाचं ड्रेंजिंग करता करता त्याचाही वापर आपण जर केला त्यांच्यासाठी औषध कोणतं म्हटलं जैविक मध्ये मेटरायझम अॅनिसॉफली आणि फायदा हा आहे की मेटरायझम आपण जमिनी ड्रेंचिंग करतो तेव्हा हुमणी अळीला तर फायदा होतोच कारण ती तर कधी येणार <coughs> तुमच्या शेतात कोणाच्याही शेतात ना आपोआप चालत इकडे येऊन जाणार पण याच्यासोबत तुम्हाला जे उभं पीक आहे त्याच्यावर येणाऱ्या अळ्यांना पण आपोआप रिझल्ट मिळत त्याची रिझल्ट म्हणजे जमिनीच्या वरच्या अळ्या जमिनीतल्या खालच्या त्याच्यावर चांगले रिझल्ट येते दुसरं एक मॅडम तुम्ही बोलता बोलता आता म्हणाल्या की ते अळीच जे आहे तर सगळ्यांच्या शेतामध्ये राहते आणि अंदरून आतमधून जमिनीतून चालत राहते फिरत राहते जमिनीतूनच हा आता समजून झाला मंडळी मी माझ्या शेतात ड्रेंचिंग केलं आणि शेजारच्या शेतात शेतकऱ्यांनी केलं नाही तर त्यांच्या शेतातून पुन्हा येणार आणि इथल्या पण तिकडे जाणार म्हणजे आपण औषध टाकलेलं आहे त्या इथन पळायचं त्यांना तर त्या बाजूच्या शेतात जाणार म्हणून हे सामूहिक सामूहिक प्रयत्न आवश्यक आहे हुमणी अळीला जर हद्दपार करायचं असेल जसं आपण हेलिकोवर म्हणजे हिरव्या बोंडाळीसाठी साठी जसं सगळ्यांनी प्रयत्न करून आणि त्याला बी आणून जे काही केलं म्हणजे ते सामूहिक होतं तसंच हुन्नी अळीसाठी तुम्हाला सामूहिक गावाच्या गावांनी प्रयत्न करणे म्हणजे गावामध्ये सर्व शेतकऱ्यांनी ड्रेंचिंग ओ... करणे म्हणजे बारीक अळी असेल तिला लवकर रिझल्ट मिळतो मोठी अळी जी आता तुम्हाला सी आकाराची एवढी मोठी अळी दिसते ती मरायला मेटारिझम मध्ये बुडवणी जरी ठेवलं तरी तिला मरायला तिच्यावरचे कवच पंधरा पंधरा दिवस लागतात तिच्यावर एक कवच असतात तुम्ही सगळ्यांना एक सांगते एखादी अळी घ्या दगड घ्या तुम्ही तिला मारून बघा ती अशी लांबलेली दिसते मरताना नाही दिसत म्हणजे तिच्यावर काय म्हणता येईल मासोळीवर जसे खवले असतात फिशवर जसे खवले असतात तसे खवले तयार होतात तिच्या स्किनवर आणि मेटाराइझम असू द्या की जगातला कोणते औषध असू द्या की लगेच तुम्हाला रिझल्ट दिसत नाही म्हणून ती जितकी छोटी अळी असेल तेवढे जास्ती रिझल्ट मिळतात आपल्याला मोठी झाल्यावर पंधरा दिवस तिच्या खवले फुटायला वेळ लागतो ते फुटल्यावर मात्र मेटारिझम ता रिझल्ट देतच म्हणजे तिला लागण होऊन ती समजा चालत चालत दुसऱ्यांच्या शेतात जरी गेली तिथे जाऊन मरते बरोबर म्हणजे असं नाही कि, आज कि आने आने आज मेले मेले बा आज आपण ड्रिंचिंग केलं आणि उद्या जर शेतकऱ्यांनी म्हटलं की मी ड्रिंचिंग केलं नाही असं होत नाही मंडळी दहा बारा दिवस तरी लागते दुसरी गोष्ट मॅडमने सांगितली की बारा महिन्यांचा हिचा कार्यकाळ आहे त्याच्यामुळे तिचं नियंत्रण करणं हे फार गरजेचं आहे बरं मॅडम आता मला सांगा बरेच शेतकरी ट्रायकोडर्मा वगैरे वापरते तर त्याच्यासोबत हे वापरत चालते ना ठीक आहे दुसरी महत्त्वाची गोष्ट मॅडम आता हा झाला होमणी अळीचा विषय दुसरं आता आमचा जो भाग आहे किंवा आता ह्या प्रगत शेतकरी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि प्रफुल कापसेचे फेसबुक पेज आहे याच्या माध्यमातून बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न येतात कॉमेंट येतात किंवा तूर जे आहे ते सुरुवातीला चांगली राहते ह्या स्टेजपर्यंत आणि आता समजा हे तूर चांगली आहे आणि माझ्या शेतात जे मी हे ड्रिंचिंग वगैरे करत राहतो जैविकमध्ये जैविक औषधीचं त्याच्यामुळं कधीच माझ्या शेतात मर असा दिसतच नाही कधीच पूर्ण आहे म्हणजे तिनही जरी बारा एकराचं शेत पाहिलं तिनही शेतामध्ये तरी अजिबात मर नावाचा विषय नाही आहे तर एक सांगा आमच्या शेतकरी बांधवांना की सुरुवातीचे मर वगैरे जे जास्त पावसाने येते ते ठीक आहे परंतु आता बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की उभी तूर जी आहे खूप चांगली दिसून राहिली लगेच दोन चार दिवसांना शेतामध्ये तूर वाढून जाते तर शेरा अवस्थेत सुद्धा वाढते फुल काही तूर अवस्थेत वाढते आणि काही तूर मंडळी आपल्या शेतात चलप जेव्हा पकडते शेंग पकडते बारीक सुद्धा वापरते आणि दुसरी महत्वाची गोष्ट की त्या बियाण्यापासून निण्यापासून त्याच्यानंतर असं समजा की त्या खताचे डोज आले तणनाशक आले पाळ्या आल्या डवराच्या हे सगळं सगळं खर्च करून हातातोंडाशी आलेला जो घास आहे तो एकदम चांगली तूर तुम्हाला एकदम वाळताना दिसते म्हणजे एक प्रकारचा जसा माणसाला हृदय विकाराचा झटका येतो असा त्या ता पिकाला येतो आणि त्या पिकामुळे मग आमच्या शेतकरी बांधवांना यायला पाहतो तर त्याच्यासाठी मॅडम थोडं डिटेलमध्ये सांग बिलकुल जवळपास जवळपास सगळ्या एरियामध्ये आपल्याला तुरीवर सगळ्याच एरियात पहिले आपल्याला यवतमाळ जिल्हा अमरावती जिल्ह्यात खूप जाणवायचं की आपल्या एरियात मर खूप येतो पण आता महाराष्ट्र सगळीकडनं फोन येतात मॅडम मर खूप आला काय करायचं तर मर हा काही अचानक येत नाही तुमचे तूर वाळताना दिसते म्हणजे दीड दोन आधी त्याची प्रक्रिया सुरू झाली असते त्या फंगस अच्छा दोन महिने अगोदरच ती तयारी झाली असते बिलकुल इथे आलेला असतो तो आणि तो वाढत वाढत मग तुमच्या तुरीला अटॅक करणं म्हणजे मोठ्या प्रमाणात अटॅक करत तो संपवतो तर याचं पहिलं उत्तर जे आहे ते आहे सगळ्यात महत्वाचं सी ट्रीटमेंट करणे बीएनएल आपल्याला ट्रायकोडर्मा मायकोरायझा लावणं आवश्यक आहे म्हणजे मायकोरायझा हा पण मुळांना तर वाढवतोच पण सोबत त्या मुळांना वाचवतो बाहेरच्या फसपासनं आणि ट्रायकोडर्मा पण जवळपास सात आठ प्रकारच्या फंगसला मारतोच म्हणजे अक्षरशः त्याच्यावरच वाढतो हा तर त्याच्यामुळे तुमचं झाड जे जा तीस दिवसात बरेचशे रोप मारताना दिसतात तेच दिसत नाही सगळ्यात महत्वाचं म्हणजे जा झाडांची जा संख्या टिकून ठेवतात मग तिथे ट्रायकोडर्मा असतो पण मध्ये आपल्या एरियात जो खूप पाऊस येतो म्हणजे माती वाहून जाण्यापर्यंत म्हणून मग आपण तीस ते पस्तीस दिवस किंवा दीड महिन्यापर्यंत एकदा ट्रायकोडर्माचं ड्रेनचिंग सांगतो महिला पिरियड आणि त्या पिरियडला ड्रेनचिंग यासाठी सांगतो की तेव्हा म्हणजे पाऊस येऊन गेल्यानंतर बघा तुम्ही तुमच्या घरच्या भिंतींवर सगळीकडे फंगस दिसत वेगवेगळे मग अपायकारक फंगस हे जमिनीत इत, इतकी ओल असते की इथे ते स्पोर्स येतात थांबतात आणि था वाढणं सुरू होतं म्हणून हा पस्तीस दिवसानंतरचा ट्रायकोडर्मा ड्रिंकिंग किंवा मायक्रोबायोमिक्स बायोमिक्सचं अतिशय महत्वाचं आहे कारण त्याचं क्रिया जी सुरू होते ती तुम्हाला मग शेवऱ्यावर येणाऱ्या तुरीच्या माध्यमातून दिसते अच्छा म्हणजे तेव्हा जर केलं नाही तर जवळपास आपली जा, शेत जातच पूर्ण तुरी जाते पण मग नंतर शेवऱ्यावर येताना तुम्हाला एखादं एखादं झाड दिसतं तर त्या म्हणून आपण एकदा परत सांगतो शेवऱ्यावर येताना म्हणजे दोनदा ड्रिंकिंग मंडळी एकदा पीक लागवडी पासून समजा पीक निघाल्यापासून तीस पस्तीस दिवसांनी पहिली लागवडी पासून तीस पस्तीस दिवसांनी पहिली ड्रिंचिंग आणि दुसरी जी ड्रिंचिंग आहे ते पीक पुरीचं जेव्हा शौर्यावर सुटते त्यावेळेस आणि त्यावेळेस आता नेमकं समजा ट्रायकोडर्मा अधिक त्याच्यासोबत मेटारिझम अजून काय घ्यायला पाहिजे मायक्रोबायोमिक्स ते कशासाठी मॅडम मायक्रोबायोमिक्स मायक्रोबायोमिक्स मध्ये सोळा ऑर्गॅनिझम आहे अच्छा ज्याच्यामध्ये मेटारिझम आहे व्हर्टीसेलियम आहे नोमोरिया आहे सुडोमोनास आहे म्हणजे काही रोग बॅक्टेरियानी येतात तर बॅक्टेरियानी येणारे रोग पण कव्हर करतं बुरशीने येणारे रोग कव्हर करत नंतर तुम्हाला कुठलं तुडतुडे तूर कुठली सकिंग फेस्ट दिसली कुठली अळी दिसली पानं गुंडाळणारी अळी गुंडाणारी कव्हर होतं